तर त्याच्यामध्ये काय आवेळी बाहेर पडायचं नाही. आवेळी का बाहेर पडायचं नाही त्याचं कारण बी दिलं त्यांनी. डाकू लुटेरे वगैरे ते आपल्यावर हल्ला करून आपलं हानी होऊ शकते, त्यामुळे आपण अवेळी बाहेर पडायचं नाही.
आपल्याला काय
परत नाटक तमाशे सिनेमा याच्यावर पैसा व्यर्थ घालवायचा नाही.
मी मुद्दाम केलं हे.
कशासाठी सांगाल बुद्ध, तुला सहा वेळेस दिशेचा नमस्कार सांगतो, पण त्याच्या अगोदर हे तुला नियम पाळावे लागतात.
खोटं बोलायचं नाही.
गप गप.
पाप मित्राची संगत करायची नाही, पापी मित्राची. त्यानं काय होतंय, बदनामी, त्याचं कारण दिले बघ का बुद्धांनी. पाप मित्राची संगत केल्यामुळे काय होतंय, बदनामी होते आपली. परत मित्राचे दोन प्रकार सांगितले बुद्धांनी, एक स्वार्थी मित्र आणि गुणी मित्र. स्वार्थी मित्र काय सांगतो की घरी आल्यावर तो काही पण घेऊन जातो, तो
सर मग
असं दिसायचे.
फक्त शब्दाने उपकार करतो, तुझ्यासाठी मी असं करेन तसं करेन, पण तो आपल्या अडचणी आल्यावर येत नाही. तर तो फक्त हांजे हांजे करतो.
मी असं
तो मित्र कसा आहे, स्वार्थी आहे.
माझा तर हात दुखायला बाई धरून बस.
माझं तर
परत आहे पाप कर पाप करण्यासाठी तो मदत करतो, तो मित्र कसा आहे, स्वार्थी आहे.
किती वेळ आहे काय माहिती बाई, मला तर झोप वाटायला इथं.
या चार प्रकारचे ज्याच्यामध्ये जे गुण आहेत ते स्वार्थी मित्र आहे असं बघा.
झोप.
बाबू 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 म्हणून आरडाय,
आणि परत आहेत की गुणी मित्र कोणता आहे, भगवान गौतम बुद्ध त्याला गुणी सिगारच्या मुलाला सांगतात की गुणी मित्र असा आहे की तो तो नेहमी उपकार करतो, त्याला वेळोवेळी मदत करतो तो त्या
गजू म्हणून आरडू का, दत्ता म्हणून आरडू, आकाश भैया, किशोर भैया, विकास भैया, विशाल भैया म्हणून आरडू का.
तो गुणी मित्र आहे. तो दुःख सुख दुःखासाठी मदत, तो काय करतो, सुख दुःखामध्ये साथ देतो, नेहमी तुला चांगल्या वाईट गोष्टीपासून
कलांगीचे नवरे आहेत म्हणून आरडू.
दूर ठेवतो, चांगल्या वाईट गोष्टी सांगतो, खरा मित्र आहे हे भगवान गौतम बुद्ध सांगतात.
ही पण गुड्डीचे नवरे आहेत.
परत मित्र कसा असावा म्हणतात भगवान गौतम बुद्ध, मित्र हा आईसारखा असावा.
मी सांगते आकाश, विकास, किरण, किशोर, दत्ता, गजू हे सगळे गुड्डीचे नवरे आहेत.
आई आपल्या लेकराला कसं प्रोटेक्ट करते, नाही नाही माझा मुलगा तसं करू शकत नाही. हे आई जसं आईसारखा मित्र असेल तर तो खरा मित्र आहे असं भगवान गौतम बुद्ध सांगतात.
मी ही गुड्डी मला मारत आहे.
आता
मी गुड्डीचं नाव सांगितल्यानंतर गुड्डी लांगी.
सिगालच्या मुलांनी सहा दिवशीचे आता हे करायचं काय नाही, काय केलं नाही पाहिजे, काय केलं पाहिजे, आणि मित्र कोणी सांगितलं अगोदर. आता भगवान गौतम बुद्ध आपल्याला सहा दिवशीची पूजा सांगतात.
वाव, गुड्डी माझ्या ह्याच्यात कसले निघाले बघ फोटो. अय्यो थांबा, थांब जरा.
तर भगवान गौतम बुद्ध सांगतात की पूर्व दिशा ही आई वडिलांसाठी आहे म्हणतात. पुन्हा सांगतात भगवान गौतम बुद्ध हे सिगालच्या मुलाला सांगतात पूर्व दिशा ह्या आई वडिलाची आहे, त्याची पूजा करायची पाच
तुझ्या ह्याच्यामध्ये काळाभर निघाला नाही सरक. आता बघा माझ्या ह्याच्यामध्ये बघ आणि तुझ्या ह्याच्यामध्ये बघ. आता बघ.
माझ्या इथं चांगलं निघतं घ्या.
प्रकार आहेत.
हो खो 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 गुडे माय काळा झाला.
पाच पद्धतीने आपण आई वडिलांची पूजा करतो. त्याचं आहे की त्यांनी जे सांगितलेलं काम आहे आई वडिलांचं ते मुलाने ऐकलं पाहिजे, तर ती पूजा आहे आई वडिलांची.
हे बघ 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 बघ. आता बघा थोडं थांब.
फक्त पाया पडणं म्हणजे पूजा नाही.
उजेड. हो खो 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 झाला झाला.
भगवान गौतम बुद्धाच्या भाषेमध्ये पाप काम करणं हे आई वडिलाचं काम करणं हे आई वडिलाची पूजा आहे म्हणतात भगवान.
गुडे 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 बघ माहिती बघ ना, पण झालं आता बघा. आता होता लागलं.
त्यांचं पोषण करणं हे आई वडिलाची पूजा आहे.
वाव, फुलाचे कसले छान फोटो निघाले.
आणि परत आहे त्यांच्या कुळामध्ये जे चालत आलेले काम आहेत, आता पूर्वापासून काही आई वडील काय सगळ्याच गोष्टी चुकीचे नसतात, त्यांच्या त्या काळामध्ये त्यांचं चुकीचं असू शकतं, पण काही गोष्टी चांगल्या असतात.
हो खो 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 फुल दा फुलाचे फोटो दाखव गुडे. फुलाचे फोटो दाखव की कसला छान निघाले. इकडे घे. माय फुल फुल पाहिजे मला.
चांगल्या गोष्टीचं पुढे करत नेणं ही सुद्धा आई वडिलाची पूजा आहे.
माझ्या हातात घे. इथं आहे माझ्या हातात घेतलं. हो माय पाय.
त्यांचं वचन, त्यांच्या वचनानुसार वागणं हे सुद्धा भगवान आई वडिलाची पूजा आहे.
चल गोळा झाला. काढ फोटो.
हे पुन्हा सांगायला तर भगवान गौतम मुलाला सांगतात. पूर्व दिशेची पूजा गोष्टी म्हणून सांगतात भगवान गौतम.
अय्या.
पण त्यांच्या दान नावाने दान धर्म करणे ही सुद्धा आई वडिलाची पूजा आहे.
दोघीचं पाणी.
ही पूजा करण्याचे पाच प्रकार सांगितले भगवान गौतम आणि त्याचे परिणाम पण सांगतात. हे केल्यावर काय होतं, तर पूर्व दिशेची जेव्हा आपण पूजा करतो त्याचे मिळणारे फळ कोणते कोणते? तर आई वडील आई वडील आपल्याला पापापासून लांब ठेवतात, आपल्याला कल्याण चांगल्या मार्गावरती घेऊन जातात.
कुठे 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 काय कुठे कुठे?
आपल्याला आपल्यामध्ये पोट भरण्याचे जे काही आपल्याला कलाकौशल्य लागतं ते शिकवतात आई वडील.
अगे इकडं बघ ग माय. कुठे?
कोणत्या आई वडिलाला वाटतं का नाही?
हे बटन दाब इथलं.
तो आई वडील कुणाला शिकवतात?
बटन दाब आवाजाचं.
जे आपलं ऐकत आहे त्याला शिकवतात, जे ऐकत नाही त्याला शिकवत नाही.
इथं वरलं मोठं.
त्याला अगोदर आई वडिलाचे पाच प्रकार भगवंतांनी सांगितलं, पण पूजा केली तर त्याला आई वडील ते पोट कसं भरायचं शिकवतात.
अगं तिथलं नाही ग, इथलं ग. लॉक लॉकच्या पलीकडे तिथलं नाही तो कुठलं वरलं म्हणलं तर माझ्या बोटाकडलं इकडल्या वरल्या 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 बोटाकडल्या नासकी.
ते ऐकत नाही त्याला आई वडील सांगू शकत नाही. योग्य स्त्रीशी लावून लग्न लावून देतात आई वडील. हे आई वडिलाचं त्या केलेल्या पूजेचं हे फळ आहे. योग्य वेळी आपली संपत्ती मुलाला ते देऊन जातात, जायच्या वेळेस जग जवळ सोडून जायच्या वेळेस.
अगं दाब ग, हो की बाट दाबायचं कुठे कुठे हो की म्हणाली मी.
हे आई वडिलाच्या केलेल्या पूजेचं फळ आहे.
मला व्हिडिओ एडिटिंग.
हे भगवान गौतम बुद्ध सिगारच्या मुलाला सांगतो. आता भगवान गौतम बुद्ध काय म्हणतात की दक्षिण दिशा ही गुरुला दिली, दक्षिण दिशेची पूजा ही गुरुला दिलेली. भगवान गौतम बुद्ध म्हणतात की बाबा हे बघ सिगारच्या मुला, दक्षिण दिशेची पूजा ही गुरुची आहे. गुरुची पाच प्रकारे पूजा करायची. कशी? गुरु आल्यावर आदरार्थी उठून उभं राहायचं, आदर.